फारकत झालेली नसताना सुद्धा महिलेनं केले दुसरे लग्न न्यायालयाबाहेर ननंद भाऊजय यांच्या सिनेस्टाईल हाणामारी पहिल्या पतीला फारकत दिली नसताना सुद्धा दुसरा विवाह करून पहिल्या पतीला खावटीसाठी न्यायालयात खेचणाऱ्या पत्नीने पहिल्या पतीच्या बहिणीला सिनेस्टाईल मारहाण केली असल्याची घटना चांदवड येथे घडली आहे याबाबत सविस्तर वृत्त असं की सदर महिलेचे विकास केशे या व्यक्तीबरोबर पहिले लग्न झालेले होते घरगुती भांडणातून तिने खावटीसाठी दोन ते तीन ठिकाणी न्यायालयात अर्ज केलेला होता काल चांदवड येथे न्यायालयात तारीख असताना तिने दुसरे लग्न केलेल्या योगेश इंगळे या पतीसोबत न्यायालय गाठलं होतं त्याची सुनावणी झाल्यानंतर तिने व तिच्या दुसऱ्या पतीने सदर महिलेच्या पहिल्या नवऱ्याच्या वडिलांना व नंदेला न्यायालयाच्या बाहेर रस्त्यातच गाठून त्यांच्यावर अचानक सिनेस्टाईल हल्ला करून मारहाण केली सदर ठिकाणी मारहाण होत असताना नेमका काय प्रकार चाललाय हे तेथील उपस्थित नागरिकांच्या कोणालाही कळत नव्हते परंतु त्यांच्या बोलण्यातून उपस्थित असलेल्या लोकांना खरी वस्तुस्थिती समजल्यामुळे त्यांनी मध्यस्थी केली खरी पण याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन हे दोन्ही बंटी बबली पळून जाण्यात यशस्वी झालेत पण या प्रकरणामुळे परिसरातील बघ्यांच्या चांगलीच करमणूक झाली हे नक्की वृत्तसंकलन रफिक सय्यद हा माझा भाऊ आहे विकास लग्न माझ्या भावाशी पहिलं झालेलं होतं आणि मी या व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलेलं आहे आणि हरकत न होत ही खाऊटी वगैरे घेऊन जाते आमच्याकडनं दर तारखेला आणि माझ्या भावावर खोट्या नाटक केसेस करते इकडला पण खोट्या नाट्य के, केसेस करते आम्हाला प्रत्येक वेळीच त्रास देते कोर्टाला आता सुद्धा ह्या व्यक्तीने माझ्या वडिलांना आणि मला मारहाण केलेली आहे याला आत्ताच्या आत्ता इथं हे करा हा इथून निघून गेलेला आहे याला पोलीस स्टेशनला व्हायला लावला होतो पण हा इथे आलेला नाहीये योगेशात खावतीची तारीख होती आज आम्ही खाऊटीचे पैसे भरायला पण आणले होते त्यांनी ते पैसे काढून घेतले माझ्या वडिलांच्याकडे ती चेन काढून घेतली आणि त्यांनी मला लोक त्याच ठिकाणी विनयभंग केलेला आहे ते या मु आत्ताच्या आत्ता इथे आला पाहिजे कोर्टात पोलीस स्टेशन मला